श्री स्वामी समर्थ, सगळ्यांचं स्वागत आहे Bhakti Babar Vlogsमध्ये. आज आहे 23 सप्टेंबर सोमवार आणि या ठिकाणी मी आता स्वयंपाक बनवते. तर आहोच्या मित्राचा मुलगा दवाखान्यात ॲडमिट आहे, तर त्यांना डब्बा द्यायचा आहे मला, त्या डब्यासाठी बनवते. माझा सकाळी स्वयंपाक झाला होता. तर चला, काय करते तू? हो हाय, इकडे बघ, हाय हाय कर, हाय. या ठिकाणी मी बनवत आहे पोहे नाश्त्यासाठी. तर नाश्ता हे सकाळी आहो लवकर देऊन येतील समर्थला स्टॉपला सोडायला गेल्यानंतर. तर या ठिकाणी मी पोहे बनवून गरम गरम पोहे हॉस्पिटलला पाठवत आहे. तर शिव 4 वर्षाचा मुलगा आहे, त्याला झालेला आहे निमोनिया. तर जास्त तेल न घालता साध्या पद्धतीने मी पोहे बनवलेले आहेत आणि ते डबा पॅक करून देते आणि परत मी जेवणाचा डबा बनवणार आहे परत. तर पोहे त्याला हॉस्पिटलमध्ये द्यायचे, म्हणजे त्यांचा नाश्ता होईल. परत मग वैष्णवी येणार आहे दुपारी डबा घेऊन जाण्यासाठी आणि आंघोळीसाठी. तर या ठिकाणी मी बनवते आता भेंडी. तर भेंडी अगदी मी शेंगदाण्याचं कूट न घालता सिंपल पद्धतीनं बनवलेलं आहे. तर टाकलेलं आहे इथं जिरे, मोहरी, भेंडी तेलामध्ये खालीवरी करून घेतली, तिखट टाकलेला आहे आपला मसाला आणि वरून मी 1 चमचा बेसन टाकलेला आहे. तर बेसन भेंडी बनवली मी कमी कमी साहित्यात, जे पेशंटला आपण देऊ शकतो अशी. आता बनवते मी गरम गरम चपात्या. तर छोटा मुलगा आहे त्यांचा 4 वर्षाचा, त्याच्यासाठी वरण भात करते मी. भात शिजलाय, डाळ पण शिजले, फोडणी टाकायची राहिले आणि सुकी भाजी आणि चपात्या देते सोबत. वैष्णवी आहे, वैष्णवीसाठी. खूप दिवसानंतर मी ब्लॉग शूट करते. काय झालं सम्राट? सम्राटला खेळवत खेळवत मी या ठिकाणी डबा बनवते, ती येईलच आता. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, या ठिकाणी मी जिरा राईस केले शिवसाठी. शिव म्हणजे पेशंट. इथं चपाती, परत इथं मसुरीची सुकी डाळ केली आणि आता करते मी वरण. हे बघा, डाळ तडका, डाळ शिजवून घेतले. पडतंय म्हणते बरं का मी तुला, पडतंय, गॅस चालू आहे. हे बघा, स्वयंपाक चालू असताना ह्याच्या करामती. कसुरी मेथी कशाला पाहिजे रे तुला? हां, कशाला? हां द्या, thank you.
थोडे जिरे, मोहरी, हिरवी मिरची मी तुकडे करून टाकले, टोमॅटो चिरून घेऊन. तर छान अशी इथं मी फोडणी तळून घेते. त्यामध्ये टाकलेलं आहे मी कसुरी मेथी थोडीशी टाकले, कोथिंबीर नाही. आणि डाळ तडका म्हणा किंवा वरण म्हणा, तर कसुरी मेथी टाकल्यानंतर छान असं त्याला एक चव येते आणि छान असा सुगंध येतो. आणि त्यानंतर इथं मी मसुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे, तर त्यामध्ये ते टाकून छान असं वरणाला आपल्या एक उकळी काढून घ्यायची आहे, म्हणजे तिखट मीठ छान शिजतं. स्वयंपाकाचं काम झाल्यानंतर इथे मी सम्राटला अगोदर पोट भरून खाऊ घालते, म्हणजे बाकीचे कामं मला तो करू देईल. तर त्याला इथं मी वरण भात थोडीशी चपाती चुरून खाऊ घालते. तर खिडकीतून बाहेर बघत बघत तो खाऊन घेतो.
आता बघा इथे सम्राट पिल्लू खाऊ खातंय, वरण भात चपाती है ना, है ना. आता झोपायचं, मम्मीला बाकीचे कामं करू द्यायचे. झोपणार ना? झोपणार का? कसं बघतोय बघा. देवपूजा बघू शकता तुम्ही. काय करतोय? हां, खाऊ पिऊ घातलं का झोपायचं निवांत, हे असे कामं सुचतेत बघा. हां, तुलाच बोलते. रुसला का? रुसला? जरा बघू दे की पप्पाला बी सगळ्याला काय काय करतो ती. तू काय करत होता तू आत्ता? सोप्यावरून हुडी मारत होता का? तू एवढा मोठा झालाय का आता हुडी मारायसारखा? काय खोड्या सुचते ते खाऊन पिऊन. पडत असते तसं, लागत असते तसं, हुडी नाही मारायची. गुड बॉय आहे ना तू? हत, हत. ए? हत, हत. नाही ओ पडतोय तू. तर माझं स्वयंपाक हे सगळं झालंय, सम्राटला खाऊ घालून पण झालंय. तर आता वैष्णवी आले, तिची वाट बघते मी, खिडकीतून लक्ष ठेवते तिला, लोकेशन टाकले मी, तर येईल ती आता.
तर हॉस्पिटलमध्ये दोघी तिघे आहेत, तर त्यांच्यासाठी मी डबा भरला.
पिशवी का कपडे घालायला? कपडे राहू दे की, परत ये आंघोळीला. घाई घाईत चालली वापस.
वैष्णवी घाईघाईत वापस निघाली. मुलगा खूप रडत होता, हॉस्पिटलमधून सारखा फोन येत होता, त्यामुळे लवकर गेली. त्यानंतर मी घेतलं इथं जेवायला. तर आजचं हे होतं आपलं जेवण, तुम्ही बघू शकता.
काय चालू आहे? हां, रांगोळी काढतोय का? झाली का रांगोळी काढून? झाली? नुसती उठा ठेवा ती कपडे, ती रांगोळी. आ काय माझं काम कमी आहे म्हणून वाढवतोय का?